सोलापुरात खोकलेआई मंदिराची अज्ञात समाजकंटकाकडून मोडतोड, मूर्तीला कोणताही धक्का लागला नाही. हिंदू महासभा कडून FIR दाखल. सोलापुरातील हिंदू धर्माचे श्रद्धास्थान असलेली खोकलेआई देवीचे मंदिर हे नार्थकोट शाळेतील पाठीमागील भिंतीच्या लगत आहे. होम मैदानाच्या समोरच्या बाजूस आहे. तेथे रात्री काही समाजकंटकाने देवीच्या मंदिरातील दरवाजा उचकटून टाकला असतील, भिंती सुद्धा फोडण्याचा प्रयत्न केला. घडलेली घटना सुधीर बहिरवाडे यांना सकाळी एकाने व्हिडिओ पाठवून माहिती कळवली. त्यामुळे त्यांनी लगेच भर पावसात तेथे जाऊन पाहणी केली. तेथील पुजारीला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याचा पत्ता काही मिळाला नाही. आपले सहकारी प्रशांत पवार यांना बोलवून घेऊन माननीय पोलीस उपायुक्त विजय कबाडे साहेब यांना माहिती कळवली. श्री कबाडे साहेबांनी लगेच सदर बाजारचे पोलीस निरीक्षक लकडे साहेबांना कळवून तेथे पोलीस फोर्स पाठवला. पोलिसांनी सुद्धा एवढे सहकार्य केलं की लगेच तेथील स्वच्छ साफसफाई करून जसं पूर्वी दरवाजा होता व भिंती होत्या तशीच कारागिरींना बोलून जसं होतं तसं उभा केलं. सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये सुधीर बहिरवाडे यांना घेऊन जाऊन FIR दाखल केले. पोलिसांचे खूप सहकार्य लाभले. समाजकंटकाचा काय उद्देश होता कळला नाही. त्यांना जर चोरीच करायची होती तर ते जड दरवाजा घेऊन पळाले असते, पण जर त्यांना हिंदू धर्माच्या विरोधात काय करायचे असेल तर मूर्तीची विटंबना केली असती. त्यांनी मूर्तीला काहीसुद्धा केलं नाही, परंतु हा काहीतरी वेगळा संदेश त्यांना द्यायचा होता. अजून काही समाजकंटक सुद्धा आपल्यात आहेत, नास्तिक लोक सुद्धा आपल्यात आहेत. त्यामुळे मंदिरातील पुजारी व ट्रस्टीने आपली खबरदारी घ्यावी व सावधानगी बाळगावी. जिथे तिथे CCTV लावण्यात यावे. आपल्या मंदिराची सुरक्षा घेणे खूप गरजेचे आहे. यावेळी माननीय पोलीस उपायुक्त कबाडे साहेब, पोलीस उपनिरीक्षक माननीय लकडे साहेब, पोलीस उपनिरीक्षक माननीय ढवळे साहेब यांचे सहकार्य लाभले, असे आवाहन हिंदू महासभा सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी दिले आहे.
जय श्रीराम. मी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे. सोलापुरातली श्रद्धास्थान असलेली आमच्या इथली खोकली आई नार्थकोट मैदानच्या पाठीमागच्या बाजूला, होम मैदानच्या समोरच्या बाजूला, त्या ठिकाणी काही समाजकंटकाने रात्री त्या मंदिराचा दरवाजा तोडला, भिंतीला तडा दिला. अशा प्रकारे तोडून त्यांनी हिंदू धर्माच्या भावना दुखावलेल्या आहेत. पण नेमका त्यांचा काय उद्देश होता माहीत नाही. पण पोलिसांना मी एवढंच सांगतो की लवकर लवकर त्यांचा बंदोबस्त करा आणि त्यांचा असा बंदोबस्त करा की त्यांना सोलापूर शहरातनं हाकलून द्या. नाही त्यांचा मनसुबा काय आहे काय नाही त्याचं शेवटपर्यंत सखोल चौकशी करा. नाहीतर त्यांच्या मनात जर काय काय घडवायचं असेल तर लवकर लवकर बंदोबस्त होईल, सोलापूर आपलं शांत राहील. जय श्रीराम.